आज आपण पाहणार आहोत भारतीय राज्यघटनेवर आधारित 30 महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांची उत्तरे. हे सर्व प्रश्न विविध स्पर्धा परीक्षांमध्ये वारंवार विचारले गेले आहेत. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न 1. भारतीय राज्यघटना कधी अंमलात आली? ए 15 ऑगस्ट 1947, बी 26 जानेवारी 1950, सी 26 नोव्हेंबर 1949, डी 2 ऑक्टोबर 1950. योग्य उत्तर बी 26 जानेवारी 1950. प्रश्न 2. भारतीय राज्यघटना कोणत्या देशाच्या राज्यघटनेवर आधारित आहे? ए अमेरिका, बी इंग्लंड, सी फ्रान्स, डी रशिया. योग्य उत्तर बी इंग्लंड. प्रश्न 3. भारतीय राज्यघटनेचे जनक कोण? ए महात्मा गांधी, बी पंडित नेहरू, C doctor Babasaheb Ambedkar, D Sardar Patel. योग्य उत्तर सी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न 4. राज्यघटनेची प्रस्तावना काय दर्शवते? ए कायदे, बी अधिकार, सी उद्दिष्टे, डी करप्रणाली. योग्य उत्तर सी उद्दिष्टे. प्रश्न 5. संविधान सभा कधी स्थापन झाली? ए 1946, बी 1950, सी 1947, डी 1948. योग्य उत्तर ए 1946. प्रश्न 6. भारताचा राज्यप्रमुख कोण असतो? ए पंतप्रधान, बी राष्ट्रपती, सी सरन्यायाधीश, डी गृहमंत्री. योग्य उत्तर बी राष्ट्रपती. प्रश्न 7. राज्यघटनेत किती मूलभूत अधिकार आहेत? ए 5, बी 6, सी 7, डी 8. योग्य उत्तर बी 6. प्रश्न 8. राज्यघटनेची प्रस्तावना काय दर्शवते? ए कायदे, बी अधिकार, सी उद्दिष्टे, डी करप्रणाली. योग्य उत्तर सी उद्दिष्टे. प्रश्न 9. मूलभूत कर्तव्य कोणत्या समितीच्या शिफारशीवर समाविष्ट झाली? ए नेहरू समिती, बी शहा आयोग, सी स्वर्णसिंग समिती, डी मंडल आयोग. योग्य उत्तर सी स्वर्णसिंग समिती. प्रश्न 10. धर्मनिरपेक्ष हा शब्द कोणत्या घटना दुरुस्तीने समाविष्ट करण्यात आला? ए 42वी, बी 44वी, सी 73वी, डी 86वी. योग्य उत्तर ए 42वी.
प्रश्न 11. भारताचे राष्ट्रपती कोणत्या संस्थेचे प्रमुख असतात? ए कार्यपालिका, बी न्यायपालिका, सी विधिमंडळ, डी संसदेचे दोन्ही सभागृह. उत्तर डी संसदेचे दोन्ही सभागृह. प्रश्न 12. संविधान दिवस कधी साजरा केला जातो? ए 15 ऑगस्ट, बी 26 नोव्हेंबर, सी 26 जानेवारी, डी 2 ऑक्टोबर. उत्तर बी 26 नोव्हेंबर. प्रश्न 13. अनुच्छेद 14 मध्ये काय नमूद आहे? ए शिक्षणाचा हक्क, बी समानतेचा हक्क, सी धर्मस्वातंत्र्य, डी भाषेचा अधिकार. उत्तर बी समानतेचा हक्क. प्रश्न 14. राज्यपालाची नियुक्ती कोण करतो? ए पंतप्रधान, बी मुख्यमंत्री, सी राष्ट्रपती, डी सर्वोच्च न्यायालय. उत्तर सी राष्ट्रपती. प्रश्न 15. भारतात सर्वात मोठा कायदेसभा कोणती? ए लोकसभा, बी राज्यसभा, सी विधानसभा, डी विधान परिषद. उत्तर ए लोकसभा. प्रश्न 16. संसद सत्र दरवर्षी किती वेळा बोलावले जाते? ए दोन वेळा, बी तीन वेळा, सी एक वेळा, डी चार वेळा. उत्तर बी तीन वेळा. प्रश्न 17. अनुच्छेद 21 नुसार काय दिले गेले आहे? ए शिक्षणाचा हक्क, बी प्राण व स्वातंत्र्याचा हक्क, सी संपत्तीचा अधिकार, डी महिला हक्क. उत्तर बी प्राण व स्वातंत्र्याचा हक्क. प्रश्न 18. राज्यघटना ही एक जिवंत दस्तऐवज आहे हे कोणी म्हटले? ए गांधीजी, बी डॉक्टर आंबेडकर, सी पंडित नेहरू, डी ग्रॅनविल ऑस्टिन. उत्तर डी ग्रॅनविल ऑस्टिन. प्रश्न 19. मूलभूत अधिकार कोणत्या भागात आहेत? ए भाग 3, बी भाग 4, सी भाग 1, डी भाग 1. उत्तर ए भाग 3. प्रश्न 20. भारताचे सर्वोच्च न्यायालय कोठे आहे? ए मुंबई, बी दिल्ली, सी चेन्नई, डी कोलकाता. उत्तर बी दिल्ली. प्रश्न 21. राज्यघटनेनुसार भारत कोणत्या प्रकारचे राज्य आहे? ए राजाप्रधान व्यवस्था, बी लोकशाही राज्यशाही, सी समाजवादी आणि साम्यवादी, डी सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही प्रजासत्ताक. योग्य उत्तर डी सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही प्रजासत्ताक.
प्रश्न 22. संविधान तयार होण्यासाठी किती दिवस लागले? ए 3 वर्ष 2 महिने, बी 2 वर्ष 6 महिने, सी 2 वर्ष 11 महिने 18 दिवस, डी 4 वर्ष. योग्य उत्तर सी 2 वर्ष 11 महिने 18 दिवस. प्रश्न 23. राज्यसभा म्हणजे काय? ए खालचे सभागृह, बी उच्च सभागृह, सी न्यायिक संस्था, डी मंत्रिमंडळ. योग्य उत्तर बी उच्च सभागृह. प्रश्न 24. भारतीय राज्यघटनेत एकूण किती भाग आहेत? ए 25, बी 30, सी 22, डी 12. योग्य उत्तर ए 25. प्रश्न 25. अनुच्छेद 370 कोणत्या राज्याशी संबंधित होता? ए मिझोराम, बी पंजाब, सी अरुणाचल प्रदेश, डी जम्मू आणि काश्मीर. योग्य उत्तर डी जम्मू आणि काश्मीर. प्रश्न 26. कोणत्या राज्यात दोन विधिमंडळ आहेत? ए गोवा, बी महाराष्ट्र, सी बिहार, डी हिमाचल प्रदेश. योग्य उत्तर बी महाराष्ट्र. प्रश्न 27. राज्यघटनेचा सर्वात लांब भाग कोणता? ए भाग 5, केंद्र सरकार, बी भाग 3, मूलभूत हक्क, सी भाग 4, राज्याचे मार्गदर्शक तत्वे, डी भाग 12, वित्त. योग्य उत्तर ए भाग 5, केंद्र सरकार. प्रश्न 28. संसद कोणत्या दोन सभागृहांनी बनलेली आहे? ए लोकसभा आणि राज्यसभा, बी लोकसभा आणि विधानसभा, सी राज्यसभा आणि विधान परिषद, डी सर्वोच्च न्यायालय आणि राष्ट्रपती. उत्तर ए लोकसभा आणि राज्यसभा. प्रश्न 29. मूलभूत अधिकार कधी निलंबित होऊ शकतात? ए निवडणुकीच्या वेळी, बी आर्थिक संकटात, सी राष्ट्रीय आणीबाणीमध्ये, डी पंतप्रधानाच्या आदेशाने. योग्य उत्तर सी राष्ट्रीय आणीबाणीमध्ये. प्रश्न 30. राज्यघटनेचा मसुदा तयार करण्यासाठी नेमलेली समिती कोणती होती? या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर किती लोकांनी बरोबर देणार आहे बघूया. नक्की कमेंटमध्ये सांगा.